गोदावरी नदीत वाढणारे प्रदूषण रोखण्यासाठी ब्रह्मगिरीपासून गिरणारे नाशिकपर्यंत ज्या ज्या ठिकाणी नदीत थेट सांडपाणी मिसळले जात असेल अशी ठिकाणे ओळखून शोधून त्याबाबतचा सविस्तर आराखडा तयार करण्याचे निर्देश विभागीय महसूल आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी दिलेत. यासाठी नाशिक महानगरपालिकेने नोडल अधिकारी नेमावा असे निर्देश या बैठकीत डॉक्टर गेडाम यांनी दिले आहेत. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ MIDC मधील कंपन्यांचेही रासायनिक पदार्थ मिश्रित पाणी गोदावरी नदीत मिसळले जाते असा नाशिक महानगरपालिकेचा आक्षेप आहे. याबाबत निरीकडे सविस्तर चर्चा करून त्याबाबतही अभ्यास करून अहवाल सादर करावा असे निर्देश विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी आजच्या बैठकीत दिले. याशिवाय गोदावरीतील पाण्याची पातळी ही पाऊस किंवा धरणातून पाणी सोडताना कशी बदलू शकते याबद्दलची स्वयंचलित यंत्रणा तयार करण्याचे निर्देशही डॉक्टर गेडाम यांनी दिले. गोदावरी प्रदूषण नियंत्रण समितीची आढावा बैठक विभागीय आयुक्त कार्यालयात घेण्यात आली. त्यावेळी विभागीय आयुक्त डॉक्टर गेडाम बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा, महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, जिल्हा परिषदेच्या अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अर्जुन गुंडे यांसह याचिकाकर्ते निशिकांत पगारे, राजेश पंडित आदी उपस्थित होते.